हॅलो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
श्री स्वामी समर्थ. मी आहे तुमची लाडकी प्रतीक्षा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pratiksha's corner या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला, आज आहे ना, आज माझी मम्मी तुम्हाला कोंडोळे करून दाखवणार आहेत. बाक म्हणजे काही भागात त्याला आहे ना शिंगोळे म्हणता, आमच्या इकडे मराठवाड्यात आहे ना त्याला कोंडोळे म्हणतात. <laughs> चला तर मग दाखवू. चला बघा, आमचा श्री इकडे आहे ना जय बाप्पा करतोय. श्री काय करतो? जय बाप्पा करतो. <laughs> देवाबत्ती केलेली आहे इकडं. <laughs> श्री इकडे बघ, सगळ्यांशी बोल. हॅलो म्हण, हॅलो. <laughs> जाऊ दे, त्याचा काही मूड नाहीये. <laughs> ही आहे आमची श्रेया, माझ्या भावाची मुलगी.
हॅलो हॅलो.
इकडं माझी मम्मी, म्हणजेच प्रतीक्षाची आजी.
हॅलो, नमस्कार.
आज मम्मी दाखवते ना शिंगोळे. मम्मी काय काय घेतलंय का
लसूण घेतला, जिरे घेतली.
बघू. टाकून ठेवलंय का तू?
हं, हं. जिरे घेतले, लसूण घेतला.
जिरी पण टाकली इकडं, दिसते का?
हं, जिरे पण टाकली, लसूण टाकला.
लसूण टाकला. बरं घे वाटून मग तू आहे ना.
हं,
इथून इथं वाटून झालेलं आहे.
हं.
त्याच्यातच मिरची टाकून घेऊ आपण.
हं, त्यातच मिरची टाकली.
ह्याच्यातच मिरची टाकून घेऊ.
ते पण वाटून.
इथं वाटून झालेलं आहे हे पण.
मिरची वाटून झालेली आहे. आता <clears throat> mummy आहे ना ज्वारीचं पीठ घेते. मिक्स पीठ राहतं ना मम्मी?
हा, मिक्स राहतं.
ज्वारी, गहू आणि डाळीचं पीठ.
डाळ डाळीचं डाळीचं पीठ.
म्हणजे डाळीचं म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. इथं श्रेयानं घेतलं पाणी. प्लीज, माझी मम्मी कधी आहे ना अशी कॅमेऱ्यासमोर आलेली नाही, त्याच्यामुळे तिला जरा थोडंसं हे होतंय. आता ह्याच्यात आहे ना ज्वारीचं पीठ टाकलंय मम्मीनं, गव्हाचं पण टाकलंय आणि डाळीचं पीठ आहे ना टाकते आणखीन तिला थोडं घ्यायचंय. आम्ही आता जास्त लोकांसाठी बनवतोय ना, मम्मी अंदाजेच घेते. आता मम्मीला अंदाज येतोय ना, त्यामुळे मम्मी अंदाजेच घेते. पण तुम्हाला जर घ्यायचं असेल तर समप्रमाणात, एक वाटी जर ज्वारीचं असेल तर एकच वाटी गव्हाचं, एक वाटी डाळीचं. आता मम्मी टाकते याच्यात मीठ. अंदाजे मम्मी घेते, मम्मीला कसं आता अंदाज येतोय म्हणून मम्मी घेते अंदाजे मीठ. आता मम्मी टाकते सगळ्या पेस्ट आहे ना, जिरीची, ओवा.
वाटण.
मम्मी आता थोडीशी कोथिंबीर पण टाकली मगाशी आहे ना, आणि बोलायचं विसरून गेलो आम्ही नंतर आहे ना लक्षात आलं होतं, म्हणजे वाटताना मला दाखवताना नाही लक्षात आलं. काहीतरी घेते, थांबी मम्मी देते.
गोवा घे.
ओवा आहे ना,
ती कोथिंबीर.
हां.
मा माझ्या भावाच्या घरचं आहे ना फ्रीज आहे ना खराब झालाय आहे ना, मग त्याच्यामुळे मम्मी बघा कशी करते. असं मम्मी आहे ना कोथिंबीर आहे ना अशी वाळवून ठेवते आणि मग असं वापरते. फ्रीज खराब झालाय ना आता, मग ती रिपेअर करण्यापेक्षा भाऊ म्हटला की नवीनच घेऊ बाबा, आता खूप दिवसाचं झालेलं होतं ते फ्रीज पण. आणि मम्मीने ओवा टाकलेलं आहे, जरा हातावर थोडंसं क्रश केलेलं आहे, म्हणजे मग त्याचा फ्लेवर आहे ना त्याच्यात उतरतो, मेहक आहे ना. मम्मी बस ना,
हो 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 हो.
देऊ का मी काय करू का मदत? आता मम्मी घेते आता मळून, पीठ मळून घेते ती. ही आहे माझी आत्या. <laughs> तिचं आहे ना जरा थोडं स्मरणशक्तीला आता वरच्यावर आहे ना, तिला हे होत नाही. ही माझी आत्या माझ्या पप्पाची सगळ्यात मोठी बहीण आहे ना, आमच्याकडेच असते. अक्का बोल, असं कर असं कर हात.
हा काय बोल? हा,
कशी आहेस तू?
चांगली आहे मी.
चांगली आहे का?
चांगलीच आहे म्हणावं लागेल.
<laughs> हा चला तर बघाय ना, बस तिथं बसून घे बस.
ते ते लुगडे घे.
हो हो तुझं लुगडं आम्ही आणून देऊ.
सगळ्याचेच आहे.
हा हा लुगडं हो हो सगळ्यांचीच, आणखीन कोणाचीच कपडे वाळत घातलेले काढलेले नाही ते काढल्यावर तुझं लुगडं आणून देते मी.
दोन चार दोन.
हा बस आरामशीर बस इथं बस. हा हा चॉकलेट पाहिजे का तुला? हा ये इकडे देते मी, ये. एकच हा भेटेल, एकच मिळेल
बस होईल का एवढी?
आम्हाला नाही आहे का?
तुम्हाला. नको, तुम्ही काय नेहमी खातच राहता. धर दिदू.
अच्छा तिथं दिलं.
प्रतीक्षाला नकोय, प्रतीक्षाला आवडत नाही.
आ मी घेईन माझं माझं.
दादू चॉकलेट खायचंय का? पाहिजे. आता कोणीच म्हणत नाही चॉकलेट नाही पाहिजे. <laughs> किती मोठं झालं तरी चॉकलेट खाऊच वाटतं.
माझी
असं आहे का? मग मला पादे गोड गोड एक. लय गोड आहे. इकडे झालंय मळून, इकडे ठेवलंय पातेलं, त्याच्यात टाकते मम्मी तेल. तिला आहे ना श्रेया मदत करते. प्रतीक हात धुवायला गेलाय. प्रतीक तर माहीतच आहे तुम्हाला, प्रतीक्षाचा भाऊ म्हणजे माझा मुलगा.
तेल गरम झालं.
तेल गरम झालेलं आहे, बारीक गॅस कर ग मम्मी. आजी तोपर्यंत जिरी ही ते टाकते, तोपर्यंत टाकायचं आहे ना.
हां,
थांब दाखव
हं.
काय टाकते मम्मी. मीठ टाकते का तिनं?
मीठ टाकले.
हां पहिलं पण टाकलंय का तू? हां ठीक आहे.
हो, थोडं टाकलं.
चवीनुसार मीठ.
भूक लागले.
आता काय हे मळ्या ही शिंगोळे करायला घ्यायचे.
हो हो.
चला तर आपण आता शिंगोळे करून घेऊ. चला, कोण कोण करणार शिंगोळे?
आम्ही आम्ही
आम्ही हा
श्री करणार का? सगळ्यात जास्त करणार?
रेडी येतो.
गोल गोल.
कॉम्पिटिशन लावू.
अरे बा, अरे चला आता बघू कोणाला एक चॉकलेट भेटेल हा, ज्याचं छान होईल त्याला चॉकलेट.
असं करणार.
मम्मी रेडी, मी तर पहिलंच बसतो. थांब,
श्री बघू बरं आता श्री
बघू आता.
कसं करायचं पण मला ते सांगा, कसं करायचं?
कसं कधी. श्री जास्त करते का दीदी जास्त करते का दादू करतोय?
किती किती पीठ किती घ्यायचं?
दादू पण करतोय का?
एवढं?
हो.
हा, आणि कसं करायचं?
आजीला सगळे मदत करताय शिंगोळे करायला. एक ताट ताट घे ग मम्मी, त्यांना दे ते टाकायला, त्याच्यात ठेवायला. छोटे छोटे करा, छोटे छोटे करा.
काय सारखं करायचंय का?
बघा एक, हा एक आजी, आजीला एक आजी दाखवते इथं.
कसं करतात मम्मा? बघ बम अर्थवर्म.
पीएचडी.
सॉरी. ए थांबा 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 थांबा, माझं माझं
हा करा.
सगळ्यांचे वेगळे प्लेट्स, सगळ्यांचे वेगळे प्लेट्स.
ए
हा हा ह्याच्यात करा, ह्याच्यात ठेवा.
ए सगळ्यांचे वेगळ्या प्लेट्स यार.
कंपार्टमेंट करू आपण.
हम्म बघा आजी,
ए ते माझं एक माझं आहे.
हा हा.
आजीला एक करून दाखवायला लावायचं का? करता तुम्ही?
आम्ही सुरुवात पण केली.
आम्ही करतो आम्ही करतो.
श्री करतोय ना?
तुम्ही रेस्ट घ्या, तुम्ही रेस्ट घ्या.
आता मी भरतोय.
हा मम्मी बस खाली का बस. ते मम्मी, माझ्या मम्मीला आहे ना गुडघ्याचा त्रास आहे जरा, मम्मीला खाली बसायला जरा प्रॉब्लेम येतो.
असं असं करायचं, असं
हो आमचं श्री लेस बॉडी
हा
असं करून असं
बिल्डर मेंदू
हा मम्मी दाखवते एक.
करायचं आणि असं करून हे का असं असं करून असं
अम्मा बघ श्रीचं. हा श्रीचं.
आमच्याकडे असे गोल कडी बनवतात, दाखव का मम्मी एक? हा आमच्याकडे असे बनवता आणि नाशिक साईडला असे आहे ना लंबोळे शिंगोळे बनवता असे.
मम्मा मम्मा
तसं करायचं.
मम्मा बघ श्रीने बनवलेलं मेदू
हा
मी बी वाटतात बघायला.
वडा. मेदू वडा.
<laughs> मेंदू वडा बनवला श्री तू? छोटं कर ग, छोटं कर, छोटं कर, छोटे छोटे कर, ते शिजायला सोपे जातील ना.
थांबा,
वा
हे असेच पातळ करतात.
अजून एक मेदू वडा.
दाखव का एक असं लांब कसं करून दाखव. नाशिक साईडला कसे करतात ते दादा दाखव रे करून.
ओके, हे आजीने बनवलेलं
हे.
लय भारी बनवलेलं
हा असं पण जरा छोटं करताय, <laughs> तू लय मोठं केलंय. असे करता नाशिक साईडला. आणि इकडं आमच्या मराठवाड्यात इकडं धाराशिव जिल्हा, इकडं बीड जिल्हा, इकडं असे असे करतात.
अशी.
आमच्या धाराशिवमध्ये इकडं असं म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये असे करतात गोल गोल कोंडोळी शिंगोळे. <laughs> चला चला पटापटा करा, आवरा लवकर. चॉकलेट पाहिजे ना?
देखो
हो.
हो.
<laughs>
व्हेरी गुड यार, तू शेफ
चॉकलेट के लिए कुछ भी.
श्रीने बघा काय, श्रीने काय
बनशील.
साबण बनशील साबण.
बनवलंय. बालुशाही आहे का रे? काय ती?
नाव नाव
हा नाव बनवली, नावात बसून जायचं का खाऊन घ्यायची?
Creative level.
बरं बघा बघा त्यांनी किती वेगवेगळे शेप करून दाखव. कसं बनवतोय
दीदी का मी
थोडं घ्यायचं थोडं.
छोटं छोटं घ्यायचं बाळा, छोट श्री छोटं घे, छोट छोट छोट.
राधिका वहिनी. ओके, एक लंब.
ओके म्हणतोय, ओके. तू स्कूलमध्ये जातो का? कुठल्या कुठल्या स्कूलमध्ये जातो? हा मिमिक्री करतो. कुठल्या स्कूलमध्ये जातो सांग?
ज्युनियर के जी मध्ये.
ज्युनियर के जी मध्ये जातो का? बरं स्कूलचं नाव येते का तुला, माहिती आहे का?
Podar International School, Dharashiv
Dharashiv मध्ये का?
Poddar International.
International School.
International school आहे का तुझं पोद्दार? अरे वा.
हा पटपट बरोबर.
आता ही मम्मी टाकते तिकडं ह्याच्यामध्ये. पहिलं पण टाकून झालेले. हा टाकून दे, सोडून दे.
मामी आली काकी.
हा वैष्णवी आली वाटतं.
महाविद्यालय.
माझी आहे ना भाऊजाई म्हणजेच माझी वैष्णवी, प्रतीक्षाची मामी आलेली आहे ड्युटीवरून. ती आहे प्रोफेसर.
शिवालिका.
अरे काय करायला?
ह्या टायमाला रोज येते, सकाळी खूप लवकर जाते आणि आता ह्या टायमिंगला येते.
सोडायचं लांब.
बघा श्रीने अगं सगळं केलंय आज. श्रीला लय, श्री आज मस्त करू लागलंय.
अरे वा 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 वा.
पाणी पिते. सकाळी चहा घेऊन पण नव्हती का ग गेली?
मी क्वेश्चनच केलंय का?
हा आम्ही तेच म्हणलं कसं
नाही हो.
देखो, बड़ा सा सेंटर वाला.
काय चहाचं पातेलं पण दिसाना, म्हटलं ही गेली नाही वाटतं.
मम्मा,
जायचं ना ग चहा हे ते
आता तुला दूध ठेवतात
आता पण लय चॉकलेट भेटलं.
सकाळी घेऊन.
हा तुला लई चॉकलेट भेटते बालुशाही करण्यासाठी.
म्हणलं आज तुझं पातेलं काही दिसलं नाही.
आता आज
मम्मी, मम
चला.
हे द्या ना टाकायला.
हा बघू पिलू, बघू तुझं कुठे गेलं.
I am the winner. I me winner.
टाकायला.
हा छान आहे, छान आहे, ठेवा रे, ठेवा त्याचं, ठेवा आता,
Century completed.
ए बघू.
हा प्लेट बोल.
मोडा नका लावू, राहू द्या. छान आहे, बरं आहे आता, एवढं काही नाही.
कांदा काटते या यहाँ पर.
करा पटपट पटपट.
आवरा पटपट पटपट आवरा.
नको.
चला
चार जण बसले तरी होत नाहीये. आजी एकटी करते रोज जरी करायचं असलं.
पप्पा
हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षाचा बाबा. आमच्या प्रतीक्षाचा व्हिडिओ जर बघत चाल असाल आणि तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा म्हणतात ते, आणि कमेंट करून सांगा आहे ना.
आणि कमेंट करून सांगा.
चला माझे पप्पा आहे ना कृषी खात्यात होते, आता रिटायर झालेले आहेत.
सॉरी.
आवरा रे आवरा, तुम्ही मस्ती जास्त करताय. बघा बघा
ही आमची छोटी मांजर.
खूप श्री आहे ना, दिवसभर असा ऍक्टिव्ह असतो आहे ना.
बस झोपले.
पिलू
बस बस बस.
किती वाजले ऍक्च्युली?
आठ वाजले, आठ.
हा मग नाही झोपलेले.
सबसे सुंदर बना हुआ है मेरा.
हा ये आपका सुंदर.
हाँ, लय सुंदर. ए बड़ा सा.
सुंदर आहे, सुंदर, छान छान, नाईस.
लय छान बनवले.
दिवसभर ऍक्टिव्ह असतो असं आहे ना. आणि तो प्रत्येकाला असं एक शब्द आपण बोललो ना तर त्याला लगेच उत्तर देतो त्याच्यात, म्हणजे आहे ना तो गुण आहे, हजर जबाबी त्यालाच आहे ना असं बोल.
हमारा कंगुरी.
पिल्लू आवर आवर लवकर पटपट. डोळे बघा ना कसं करतो. तुला श्री नाही काय नाही आवडल्यावर कसं करतो तू? तुझं नस तुला जर कोणी काय दिलं आणि तुला जर आवडलं नाही तर कसं चेहरा करतो तू? कसं करतो?
कसं करतो?
<laughs> आलं वेगळे वेगळे फेस बनवतो त्याचे ना एक्सप्रेशन असतात वेगळे वेगळे. त्याला जर काही हे आवडलं नाही तर हे वेगळं एक्सप्रेशन.
मी
आवडलं नाही आवडलं
आवड
जिंकलो.
फिफ्टी फिफ्टी तरी वेगळं एक्सप्रेशन.
अगं मगाशी आहे ना किती ती मूड नव्हता ना, तर अगं त्याने लय मस्त
अरे
हा
केलं होतं, पण कॅमेरा चालू नव्हता त्यावेळेस आहे ना.
कंगुरी मी करणार आता, मला लय चान्स दिला.
दादूच दाखव, दादू बघू तुझं कसं केलंय.
हा आ, थोडासा बिघडला पण ठीक आहे.
हे पण येते का बरोबर बिघडलंय आपण आहे ना, लय मस्ती घालायला लागलाय आता का नाही? खूप मस्ती कोण करत सांग ना पटकन.
मस्ती कोण करतोय?
ही ही ही.
हा अच्छा
आणि तू करत नाही का? तू नाही करत? तू गुड बॉय आहे.
ती श्रीच
अरे वा.
लय गुड बॉय.
करते. श्रीच श्रीच मोठं मोठं करा, केलेलं दोन दोन करा.
चला झालं एकदाच फिनिश.
हा ते
श्रीचं हा छोटं छोटं करा.
लय बालुशाही दोन केलेलं आहे.
हा आणि द्या टाकायला आजीला पटपट.
द्या. आता श्रीच बनवायचे सपक.
हा श्रीला हे झालं का टाकून?
हा श्रीचं पण
आता श्रीसाठी बिना तिखटाचं तिला त्याला बनवायचं. तो तिखट त्याला नाही ना जमणार. हिरवी मिरची आहे ना त्याच्यात. बघा ही तर थकूनच गेला. आगो म्हणतो, आगो आई असं काय केलं रे? इकडे बघ काय एवढं केलं, कष्टाचं काम केलं का?
मग त्याला किती कष्ट लागतात.
कष्ट लागतात मग.
आपण कटाळीला असं सांडलंय.
इथं तर नुसतं बनवून द्यायचंय. कष्ट कशाला म्हणता माहित आहे का?
वहिनी, तू आज इथे बसली होती
आ
स्वतः बनवून
ना? सॉरी, चुकून बसली.
ते आणून त्याच बनवून खाल्ल्यावर म्हणता कष्ट.
हा काढलं. चकुल्या काय करलंय? कंगुडी करली.
कंगुली काय केलं काय केलं?
हं?
कंगोरी कंगोरी
झालं टाकून झालंय आता,
कंगोली
कन्हरी कंगडी.
झालंय ऑलमोस्ट. आता हे झाकून ठेवायचं शिजेपर्यंत आणि मग नंतर
भात अरे थांब, श्रीचं बनवायचं.
आहे ना का दहा पंधरा मिनिटं वीस मिनिटं लागतील का?
श्रीचं बनवायचं आहे. ए आजी दे, मी मळून घेते पीठ.
बारीक गॅसवर आहे ना, बारीक गॅसवर पंधरा हा वीस मिनिटं लागतं
हा वीस मिनिटं.
आजी पीठ दे, मी मळून घेते.
म्हणते मम्मी. झाकून ठेवते का मम्मी?
तू पातळ करशील.
बारीक गॅस करून ठेवणार आहे ना?
हम्म हम्म बारीक.
बर आता आहे ना पूर्ण झाल्यावरच आता मी दाखवते तुम्हाला नंतर.
ए शिपडू नको रे.
ए ह्या किती आहे पाणी.
आता हे श्रीसाठी आहे ना स्पेशल एवढ्या पिठाचं आहे ना, ते मम्मीने मगाशी पीठ काढून ठेवलं होतं ना मम्मी, तेच पीठ आहे ना मगाशी पीठ काढून ठेवलेलं?
बरं राहू दे राहू दे, घे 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 घे. इथं मला पुण्य. हो हो हो, मगाशी काढून ठेवले.
हा मला वाटलं आहे ना ते त्याच्यातच टाकण्यासाठी मळताना असं कमी जास्त होईल म्हणून हे श्रीसाठी पीठ ठेवलेलं होतं मम्मीने.
हे मिक्स करू?
करायचं पाणी नाही करायचं.
करू ना मिक्स?
आमचा स्पेशल माणसासाठी स्पेशल बनवते.
ए मला मळायचं, मला मळायचं,
पातळ करू नका,
मला मळायचं.
तुला नाही मळता येणार.
देखो.
नाही, ट्राय कर, मी ट्राय कर.
मळू दे दीदीला, दीदीला मळू दे.
देखो.
बरं चल. हा छान आहे, छान आहे पिल्लू, छान आहे पिल्लूचं. माझं दाखवते तुम्हाला किती छोटं छोटं बनवलंय, दिसतंय का?
मैं भी करूंगा,
<laughs> हे गोल कर रे, हात काढ ना.
मैं भी करूंगा,
म्हातारपणी नाही काय आणलं?
श्री सरक.
हे काय असं कडक कडक?
ते कोथिंबीर, जिरी, ओवा, मोहरी सगळं.
हा बघ आजी श्रीचं टाक ग एवढं.
मी भी करायला मदत.
हो मम्मी तिकडं ते तेल टाकते,
ठीक आहे, टाका.
थांब मीच टाकते.
नको थांब, मी पीठ मळल्यावर दाखव.
<laughs> येतंय का मळता?
श्रीवी मदत करायला.
त्या मळून घेताय, दाखवते पण तुम्हाला. जप केलास का?
हो म्हण की.
जप केला? जप
होय म्हण.
हा, जप केला? कुठल्या देवाचा केला?
पांडुरंगाचा.
पांडुरंगाचा केला का?
हो हो.
कुठला मंत्र म्हणती? पांडुरंग पांडुरंग म्हणती का?
हां.
बर बर. रामकृष्ण हरी म्हणती का?
होय.
मग म्हण रामकृष्ण हरी एकदा.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम.
<laughs> काय असतंय ना म्हातारपणी, बसती आपली आहे ना हे करते.
राहू दे आजी. मम्मा कॅमेरा पकड ना, मी करते हेल्प. आजी तुम्ही राहू द्या.
हे श्रीसाठी बनतंय. आजी बघा, आजीचा किती जीव असतो नातरुंडांवर. ही ही तर आहे ना, आल्यावर काय पण करायला लावते, मामीला पण करायला लावते, आजीला पण करायला लावते. आणि मला म्हणते बघ मामीची पण लाडकी आहे, मामी पण काय पण वेगळं वेगळं करून देते तिला.
उद्या इडली आहे. तू जशी, अरे ही कशी तुझी लाडकी आहे तशी ही मामीची.
असं आहे का? तू नाही का लाडकी माझी?
एवढी श्रेया एवढी नाहीये, श्रेयाचा जास्त लाड होतो.
हो का? मग जाऊ दे, असू दे श्रेया.
माझी आत्तू आहे शेवटी ती.
मग माझी मामी आहे.
<laughs> हा ते तर आहे.
तुझ्या आधी माझी मम्मी आहे ती.
मामीची जॉबला जाते पण नाही ना, जाता नाही ना, हिच्या सगळ्या फरमाईश पूर्ण करून जाते, सगळ्या भाज्या सगळं व्यवस्थित सगळं बनवून जाते.
अरे
माझ्या पिल्लूचं. तर आपले आहे ना कोंडोळे म्हणजे शेंगोळे झाले तयार. कसं झालंय श्री?
छान.
छान झालंय का? हा.
सगळ्यांना बोलव ना जेवण करायला. या म्हणावं सगळे जेवण करायला. नाही बोलत. बघा जेवण चालू आहे सगळ्यांचं.
तुला काय नसतं ती.
या जेवण करायला.
प्रतीक्षा,
हम्म.
ए दीदी, तुला खायचं का?
तुम्हीच बनवलेले आजी ही कसे झाले कोंडोळे आजीने बनवलेले?
मस्त.
हे बघा कोंडोळे आहे ना. आता मुलांनी छोटे मोठे केलेत सगळ्यांनी. आता एकसारखे झाले नाहीत, तर मोठ्यांनी केले असते तर एकसारखे झाले असते, पण काही नाही, त्यांना पण त्याच्यातून शिकायला भेटलं आहे ना. असं प्रत्येकाला मदत करायची. दादू आवडले का कोंडोळे?
हम्म. हो, खूप चांगले झाले.
दीदी
हो, खूप छान झालंय.
हिला आहे ना आहे ते आहेत म्हणून भारीच वाटलेलं आहे ना. दुसऱ्याच्या हातचं खायला फार मज्जाच येते आहे ना वैष्णवी?
मग नाही, पण खरंच छान झालं.
वैष्णवी थकून गेलेली आहे.
आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, good night. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.